नमस्कार मंडळी, माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बरीच कामं आहेत, का की आपल्या आईची तब्येत बरी नाही आणि तिच्यासाठी आपल्याला मिरचीचा ठेचासुद्धा बनवायचा आहे. तर चला पाहूया रेसिपी. आता आपण लसूण काढून घेऊया. आधी लसूण साफ झालं की आपण बाकीची कामं उरकून घेऊ. घेऊ. आपलं बाकीचं काम आहे तो पण आपण उरकून घेऊ, नंतर पाहू. बारीक बारीक पीस केले ते चांगले होतात, म्हणून बारीक बारीक पीस करून घेऊ आपण मिरचीचे. नंतर टमाट पण एक साईडला कापून घेऊ. लसणाच्या कांद्या आपण नंतर पिसून घेऊ. आता आपल्याकडे एक कधी लसूण टाकता वेळेस ठेचलेला चांगला लसूण असतो, ठेचून घ्यायचा. थोडा तरी असा वजनदार वस्तूने दाबला की त्या लसणाचा रस बाहेर येतो, म्हणून अख्खा लसूण कधी टाकू नये. थोडा असा ठेचला की त्या लसणाची चव वाढते, म्हणून कुठलाही काही बनवताना लसूण ठेचून टाकावा. आता आपला लसूण ठेचून झालेला आहे, बाकीची कामं बघूया. आपण एक मेन गोष्ट विसरलो, कढीपत्ता. चला आपल्या बागेत कढीपत्ता घेऊन येऊ. ही आपली इथे बाग आहे, इथे आपली बाग आहे आतमध्ये. कढीपत्त्याचं झाड इथे आतमध्ये आहे, पाहू शकता. फुलं झाड सुद्धा लावलेले आहेत मी, मस्त अशी फुलं येतात त्याच्यावर. कमाय आली सोनचाफ्याच्या झाडावर फुल उमलून गेलेलं आहे. ही नारळाची फांदी, आपला कढीपत्ता आतमध्ये आहे. कढीपत्ता, हा कढीपत्ता आपला छोटावाला सुद्धा आहे, छोटावाला घेऊया. आपल्या छोट्यावाल्या कढीपत्त्याला जास्त नाही लागणार आपल्याला, थोडासाच. तडाखा फार लागत आहे बाहेर, म्हणजे उन्हा एवढा झालाय की आपण बाहेर निघलो की आपल्याला त्रास एवढा होईल, म्हणून आतमध्येच घरात राहा. मला माझी सुद्धा तब्येत बरीच नाही आहे आणि आईची सुद्धा नाही, म्हणून आम्ही घरातच आहोत. म्हणून तुम्ही सुद्धा घरात राहा, सेफली राहा आणि आरामात राहा. कढीपत्ता सुद्धा धुवून घेऊया.
आता आपला सगळा सामान आलेला आहे, पण आपल्याला कांदा कापायचा आहे, का की कांदा मी टाकतो ठेच्यामध्ये. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, कोण कांदा टाकतो कोण नाही टाकत. मला कांदा लागतो म्हणून आपण कांदा इथे कापून घेऊया, नंतर मग टाकूया. चल आता बनवायला सुरू करूया. आई अन्नपूर्णाचं नाव घेऊया. जेवण बनवताना प्रत्येक वेळी अन्नपूर्णाचं नाव घ्यावं, की आई अन्नपूर्णा आपल्या पाठीशी असते. तवा तर ठेवलेला आहे. आता आपण तेल टाकूया याच्यावर. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता तेल गरम आहे, मग मिरची आधी टाकून घ्यावी. मिरची कशी आधी टाकली तरी ती मिरची मरते. आता आपली मिरची शिजलेली आहे, तर कांदा टाकूया. कांदा पण असा एकदम शिजला तरी आपण लसूण टाकू. आता लसूण लवकर टाकला आपलं लसूण करपू शकतो, म्हणून आपण लसूण लेट टाकू. आणि कढीपत्ता सुद्धा. यात मीठ टाकला तरी जमेल आपल्याला. आपण मीठ टाकून घेऊ. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता आपण लसूण टाकून घेऊया. कढीपत्ता सुद्धा म्हणजे शिजून होईल. आता कढीपत्ता आणि लसूण, तांबट तांबट पण टाकायचं आहे आपल्याला. आता आपण तांबट टाकून घेऊया. थोडीशी राई टाकतो. राई टाकल्यावर बरं वाटतं, थोडीशी राई टाकली. आता आपण तांबट टाकून घेऊया. हा आता आपल्याला आपला ठेचा झालेला आहे. आपण हा मिक्सरमध्ये वाटू, कारण पाट्यावर वाटायला आईची तब्येत नाही बरी, म्हणून हा आता मिक्सरमध्ये वाटून दाखवतो.
आपला ठेचा तयार आहे. मिक्सरमध्ये पाहू शकता, एकदम असं बारीक आणि सुगंधित ठेचा झालेला आहे आपला. नंतर खाऊ. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असाच पुढे ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. मागच्या ब्लॉगमध्ये तुमचा प्रोत्साहन चांगला होता, असाच मला प्रोत्साहित करत राहा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका. Thank you for my watching channel आणि असाच प्रोत्साहित करत राहा. Thank you.